शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये शरदचंद्र पवार गटाकडून आणि मातब्बर साखर सम्राटांच्या पुढे आज मितीला निवडणुकीमध्ये अग्रेसर असणारे ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी संघर्ष योद्धा बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखाना सुमननगर या ठिकाणी मागील गळीत हंगामामध्ये मार्च दोन हजार चोवीसमध्ये शेवटच्या पंधरवाड्यातील ज्या शेतकऱ्यांनी कारखान्याला ऊस घेतला होता त्या सर्व शेतकऱ्यांचे ऊसाचे संपूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर शनिवारी सोळा नोव्हेंबरला वर्ग केल्याची माहिती कारखान्याचे माजी उपाध्यक्ष डॉक्टर प्रकाश घनवट यांनी दिली आहे. या अगोदर दिवाळीपूर्वी पन्नास टक्के रक्कम दिली होती. राहिलेले सर्व पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केले असून ऊस बिलापोटी शेतकऱ्यांचा एक रुपयासुद्धा कारखान्याकडे देणे बाकी नसल्यानं डॉक्टर घनवट यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय. विरोधकांनी मात्र निवडणूक प्रचारामध्ये हा मुद्दा लावून धरला होता की शेतकऱ्यांच्या ऊसाचे पैसे अदा करा.
संघर्ष योद्धा बबनराव ढाकणे श्री केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याचे जे गेल्या गळीत हंगामाचे पेमेंट राहिले होते, हे पेमेंट दोन दिवसापूर्वीच प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. तरी शेतकरी बंधूंनी नाराज न होता प्रताप काका ढाकणे यांच्या तुतारी या चिन्हावर मतदान करावं ही मी आपणाला सर्वांना विनंती करतो.
Vedhnews साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.